Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
मालेगावची मुलगी असलेली मिस manjiri bhavsar आता मुंबईची मुलगी झाली आहे. गेल्या 2 वर्षापासून ती आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवते आहे. यंदा ती मिस मुंबई स्पर्धेत खेळली आणि ती सुवर्णपदक विजेती ठरली. या मंजिरीचं आता पुढचं टार्गेट आहे मिस महाराष्ट्र. या स्पर्धेसाठी ती गेले काही दिवस चांगलीच मेहनत करते आहे. या स्पर्धेसाठी तिने घेतलेली मेहनत आणि एकंदरीत तिचा आजवरचा प्रवास जाणून घेण्यासाठी आपण तिच्याशीच गप्पा मारणार आहोत. मंजिरी, मिस मुंबई झालीस, आता पुढचं टार्गेट काय आहे तुझं?
पुढचं टार्गेट maharashtra shree. आता maharashtra shree पुढच्या वीकमध्ये आहे, तर त्यासाठी तयारी करते. हो, नक्कीच. कारण थोडं माझा उलटा प्रवास आहे. पहिले मी इंटरनॅशनल खेळले, आता मग mumbaishree झालं, तिथे मिस मुंबई झाले, खूप छान वाटतंय. आणि आता maharashtra shree खेळणार आणि मग परत इंडिया खेळणार, अशा स्टेप बाय स्टेप लेवल करेल. पण आता मला गोल्ड घेऊन यायचं आहे. हो, थोड्याफार प्रमाणात तर नक्कीच जाणवतोय, कारण त्यांना आता कळालं की this is a sport, हा एक स्पोर्ट आहे, हा एक खेळ आहे. पहिले असं होतं ना की शरीर प्रदर्शन वगैरे असं काहीतरी म्हणायचे, पण तसं नाही, हा एक खेळ आहे आणि एक स्पोर्ट्स आहे. त्या दृष्टीने आता लोकं बघायला लागली त्याच्याकडे. त्यांना मी एकच गोष्ट सांगेल की तुम्ही असा विचार करू नका की बिकिनी घालून स्टेजवर जायचं आहे. तुम्ही असा विचार करा की हा एक स्पोर्ट आहे आणि आपण युनिफॉर्म घालून स्टेजवर जातोय, तर तुम्हाला नक्कीच भीती वाटणार नाही आणि तुम्ही व्यवस्थित तो खेळ जिंकू शकतात. ऑफकोर्स होती, कारण बिकिनी घालून स्टेजवर जाणं आणि परफॉर्मन्स देणं त्यासाठी खूप भीती होती. पण आता नाही आहे. आता मला खूप गर्व वाटतो की मी त्या बिकनीमध्ये माझ्या शरीर इतकं छान परफॉर्मन्स देऊ शकते. नाही, नाही, खूप खडतर होता, कारण मी खूप छोट्याशा शहरातून आहे. नाशिकमध्ये मालेगाव म्हणून एक छोटंसं तालुका आहे, तिथून आहे मी. तिथे बिकिनी हा शब्द पण मला असं वाटत नाही मी कधी ऐकला असेल. बॉडी बिल्डिंग पण नाही, त्यामुळे आणि घरचे पण स्ट्रिक्ट होते, त्यामुळे हे सगळं मला कधी मी विचारच केला नव्हता. पण जेव्हा इथे आल्यानंतर बॉडी बिल्डिंगचे जे शोज बघितले, माझ्या नवऱ्याने मला सांगितलं तू करू शकते, तू ट्राय करायला पाहिजे, तुझी बॉडी तशी आहे, आणि त्याने जो पाठिंबा दिला आणि मग मी तयार झाले.
आधी शिक्षण, मग भूषण भेटला, तो डॉक्टर होता म्हणून मी डॉक्टर झाले.
म्हणजे त्याच्यासाठी तू डॉक्टर झालीस.
हो, त्याच्यासाठी डॉक्टर झाले. नाहीतर मला क्रिएटिव्ह काहीतरी करायचं होतं, मला फॅशन इंडस्ट्रीमध्ये जायचं होतं, डान्स करायचा होता किंवा अभिनय करायचा होता. पण मी डॉक्टर झाले. पण डॉक्टर झाल्यानंतर पण तो मला बोलला की तू करू शकते, तू ट्राय करू शकते अभिनय वगैरे. मग मी त्याच्यात पण ट्राय केलं, नाटकं केली, थिएटर केलं, त्यानंतर प्रिंट शूट्स केले, शॉर्ट फिल्म्स केल्या, फोटोशूट्स केले. पण असं होतं ना Bhushan, I am not enjoying it, me enjoy करत नव्हती ते सगळं. मग जेव्हा फिटनेस इंडस्ट्रीमध्ये आले, जिममध्ये गेले, ते सगळं माझ्या बॉडीमध्ये चेंजेस बघितले, तो परफॉर्मन्स दिला, मग ठरवलं की this is the final destination. मालेगावहून मी पहिले अहमदनगरला होते लग्न झाल्यानंतर. त्यानंतर पुण्यात काही महिने होते फक्त, 5-6 महिने काहीतरी. आणि मुंबईत आता 7 वर्षापासून, 7 ते 8 वर्षापासून मुंबईमध्ये आहे. आणि मला खूप चांगले अनुभव मिळाले, खूप काही शिकायला मिळालं आणि खूप चांगले लोकं भेटले, त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अजिबात नाही, मला एकदाही असा अनुभव आलेला नाही आहे. जरी आम्ही बिकनी घालून स्टेजवर जातो तरी पण सगळी लोकं आमच्याकडे एक खेळाडू म्हणूनच बघतात आणि कधीच कुणी कुणी वाईट बोलत नाही आणि काही कमेंट्स पण पास करत नाही. त्यामुळे मला कधीच असं जाणवलं नाही की दिस is unsafe किंवा हे सेफ नाही आहे, इथे कॉम्प्रोमाइज करावं लागेल मग तुम्हाला प्राईज मिळेल. हे सगळं तुमच्या परफॉर्मन्सवर असतं, तुमची बॉडी कशी तुम्ही प्रेझेंट करता त्याच्यावर असतं सगळं खेळ हा. ऑफकोर्स माझा नवरा डॉक्टर भूषण भावसार, तो नसता तर I don't think so की मी कधी स्टेजवर जाण्याची हिंमत केली असते किंवा या खेळाबद्दल पण विचार केला असता. मी अजूनही अभिनय क्षेत्रातच ट्राय करत राहिले असते असं वाटतंय मला. आणि म्हणून त्याच्यामुळे माझी फॅमिलीसुद्धा तयार झाली आता आणि माझा फॅमिलीचासुद्धा पाठिंबा आहे.
म्हणजे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जशी स्त्री असते तशी म्हणजे पुरुष आहे.
तसं माझ्या यशस्वी महिला जी आहे मी, ती आता माझ्या मागे पुरुष आहे, <laughs> माझा नवरा आहे. तो क्षण असा आहे ना, म्हणजे मला अजूनही आठवावं असं वाटत नाही किंवा खूप भीती वाटते ते सगळं विचार करून. कारण थायलंडची जी वर्ल्ड चॅम्पियनशिप झाली चिंगमायला, त्याच्या फक्त 8 दिवस अगोदर माझी आई हृदयविकाराच्या झटक्याने देवाकडे गेली. तर ते ते दुःख एवढं मोठं होतं, तिचं वय पण काही नव्हतं आणि खूप शॉकिंग होतं हे सगळं. तर ते आणि लगेच 8 दिवसांनी स्पर्धा होती. मी विचारच केला आता तर म्हणजे विचार म्हणजे खेळाचा विचारच नव्हता. आई गेली म्हणजे आता किती मोठं हे काय, दुसरा काही विचारच येणार नाही. पण 2 दिवसांनी माझी बहीण माझ्याशी बोलली की तुला जावं लागेल, आईची पण इच्छा होती आणि तुला जावंच लागेल. आईचा पण मला म्हणजे just before she left us, त्याच्या आदल्या दिवशी तिने मला कॉल केला होता की तू थायलंडला जा, मला थायलंड बघायचं आहे, तिथून लाईव्ह व्हिडिओ कॉल कर आणि तिथे जिंकू नये, देशाचं नाव रोशन करू नये. हे सगळं शब्द मला शब्द शब्द आठवतोय तिचा. आणि मग ताई बोलली की तुला करावंच लागेल, आईसाठी करावं लागेल. आणि मग मी कशी तरी मनाची तयारी केली. खूप स्ट्रेस होता, खूप टेन्शन होतं, खूप विचार होते की आई का गेली, कसं असं नव्हतं व्हायला पाहिजे. पण मी गेले. ते म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन, त्यासाठी गेले आणि मी त्या वर्ल्डच्या स्टेजवर 5th place model फिजिकमध्ये घेऊन आले. आणि I think ते सगळं माझ्या आईमुळेच. टार्गेट म्हणजे आता फक्त देशाचं नाव रोशन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं महिलांना फिटनेसबद्दल जागरूक करायचं आहे. आपल्या इंडियन सोसायटीमध्ये अजूनही महिलांना हेल्दी कसं राहावं, फिटनेसचं काय महत्त्व आहे, एक्सरसाइजचं काय महत्त्व आहे ते कळलं नाही आहे. तर मला ते सेमिनार्स घेऊन करायला आवडेल आणि कॉम्पिटिशन्स खेळून त्यांना त्या कॉम्पिटिशनमध्ये घेऊन यायला आवडेल.
म्हणजे मंजिरीला आणखी मंजिरी तयार करायच्या आहेत, त्या दृष्टीने तू तयारीला लागलीस.
Yes of course. हो, नक्कीच. मी आता तसा अभ्यास पण करते की एक्झॅक्टली काय प्रश्न आहे, मुलींचे काय प्रश्न आहे, की फक्त कॉम्पिटिशनशी रिलेटेड नाही, की ओव्हरऑल फिटनेस. कारण प्रत्येकाची बॉडी वेगळी असते आणि त्यात मुलींचे जे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असते तर ते हार्मोनल चेंजेस असतात, ते सगळं त्यांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे असं आहे ना, प्रोटीन म्हणजे जसं म्हणजे कळत नाही प्रोटीन एक्झॅक्टली काय काम करतं. तर मला हे बेसिक गोष्टी सांगायचं आहे त्यांना की प्रोटीन का गरजेचं आहे बॉडीसाठी.
तुझ्या या कामाला शुभेच्छा आणि मिस महाराष्ट्रासाठी तुला शुभेच्छा. जशी मिस मुंबई झालीस तू, तशी मिस महाराष्ट्र हो.
Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.